आज मी टिफिनसाठी बनवते कांद्याची पात. मस्त कांद्याची पात चिरली, स्वच्छ धुतली आणि आता तिला बनवायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि भरपूर सारा लसूण मी ठेचून टाकला आहे. तर या लसणामुळे ना आपल्या भाजीला खूप मस्त स्वाद येतो. लसूण थोडंसं लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. तर आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण तिखट टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि नंतर याच्यामध्ये जा टाकून घ्यायची भिजवून घेतलेली चण्याची डाळ. तर चण्याची डाळ मी एक तास भिजवून घेतली, मस्त भिजली बघा, नखाने तोडून बघितले तर मस्त तुटते, दोन तुकडे होत आहेत. आता या चण्याच्या डाळीला याच्यामध्ये परतवून घ्यायचं. पटकन झटकीपट तयार होते, काहीही उशीर लागत नाही, चवीला खूप मस्त लागते. शिवाय चण्याची डाळ पण आपण इथं भिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे चण्याच्या डाळीला शिजायला देखील काहीही जास्तीचा वेळ लागत नाही. आता इथं बघा चण्याची डाळ टाकून मसाल्यामध्ये मस्त परतवून घेतली आणि आता स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली भाजी, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. काही वेळेस या भाजीला की नाही मुगाची डाळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून देखील बनवतात, पण या पद्धतीने लाल तिखटावर बनवलेली भाजी खूप मस्त लागते. फक्त आपल्याला भाजी करताना लसूण जास्त वापरायचा आहे. लसूण जर जास्त वापरला तर भाजी खूप मस्त होते. तर इथं बघा मिक्स करून झाले. आता याच्यावरती झाकण ठेवून देते आणि एक सहा ते सात मिनटं भाजीला वाफवून घेते. भाजी शिजण्यासाठी ते आपल्या काही जास्त वेळ लागणार नाही आता. तर इथं बघा सात मिनिटानंतर भाजी वाफून झाली, मस्त भाजी झाली तयार. चण्याची डाळ पण शिजली छान. चण्याची डाळ चेक करून बघायची, नखाने तोडून बघायची, मस्त तुटते का, मॅश होते का पाहायची. झाली का नाही भाजी झटपट तयार, अगदी फटकन तयार होते. पाच ते सात मिनिटांमध्ये भाजी तयार होते आणि चवीला पण छान लागते. नेहमी तुम्ही हिरवी मिरची वापरून ही भाजी बनवतायत, पण आता लाल तिखट टाकून ही भाजी बनवा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की भाजी कशी झालेली म्हणून.